हॅलो.
हां, नमस्कार.
हां, श्री स्वामी समर्थ बोला ना.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, ते तुमचा मिस कॉल पाहिला होता, पण काय कॉल बॅक करायला जमलं नव्हतं.
हां.
बोला ताई.
हां, हां. तर मला ना म्हणजे आता माझ्याकडे ती वही नाही, जेवढे आठवते मी तेवढे सांगेन तुम्हाला.
हां.
हां.
बरं, बरं. हां, हां. सांगा.
हां. तर पहिलं तर श्री स्वामी समर्थ आणि
हां, नाव सांगायचंय का?
रंजना पोंदे, नाशिक.
बरं. काय अनुभव आला ताई?
हां, मी म्हणजे आता तुमचे अनुभव ऐकून माझी ना वॉल सर्जरी झालेली आहे लॉकडाऊनच्या आधीच.
बापरे! हां, हां, हां.
हां, आणि माझं वय होतं तेव्हा 44.
अच्छा! तेव्हा? एवढ्या कमी वयात झालंय?
हो, हो. हो, आधी मला त्रास होताच ताई.
हां.
आणि मग माझी बलून सर्जरी 13 ऑगस्ट 1997ला झालेली आहे लग्नापूर्वी.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां, आणि नशिबाने म्हणजे माझं असं सकारात्मक असतं बुवा दृष्टिकोन नेहमीच नाही का.
असाच असावा. खरंय.
हां, आपले आई-वडील खूप छान आहे, आपले आजी-बाबा, आम्ही भिंगारला राहायचो माहेरी, जवळच नगर आहे, आई-वडिलांचं म्हणजे माहेरी खूप आनंद, किंवा आपला मामा किती प्रेम करतो, आपण किती जवळ राहतो, म्हणजे आपल्यासारखं सुखी जगात कोणच नाही.
हां. हां. हां, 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 हां.
आणि आणि नंतर माझं लग्न पण झालं.
हं.
तर मग मिस्टर पण माझे चांगले बा, म्हणजे मी त्यांना लगेच 2 महिन्यांनी सांगितलं की असं असं माझं झालेलं आहे बुवा, काय.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां, हां. हां.
तर त्यांनी पण काही नाही म्हणे, जाऊ दे, लग्न झाल्यावर झालं असतं तर मग काय केलं असतं नाही का.
हां, हां.
तेव्हा माझी बलून सर्जरी झाली होती ना 97ला आणि 99ला माझं लग्न झालं.
बरोबर. ओह! अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, तर मग म्हणजे मला आनंदी आनंद वाटला बा. परिस्थिती साधारण होती, पण घर होतं आणि मिस्टर निर्व्यसनी होते काय.
हां. अरे वाह!
हां, आणि मला मी जे बोलले की मला की ज्या माणसाबरोबर आयुष्यभर राहायचंय तर त्यांच्यापासून काही लपून नको, काही कधी उद्भवू शकतं
अगदी बरोबर आहे. खरं आहे.
है ना. उद्या काही एमर्जन्सी आली काही पण, मग अचानक नको सांगायला नाही का.
हो, हो, हो.
हां, तर त्यांनी पण मला असं सकारात्मक बुवा नंतर झालं असतं तर काय केलं असतं, मग ते मला जीवनात आनंद वाटला नाही का.
किती छान ना ताई.
हां, आणि मग व्यवस्थित सुरू होतं.
हं.
आणि मी आता तुमचे अनुभव ऐकून ऐकूनच मग मी करायला लागले सेवा.
हां.
तर मग मी तारक मंत्र म्हणायची.
हं, हं.
पहिला अनुभव माझा तारक मंत्रांचा. 11 वेळा रोज मी तारक मंत्र, आणि माझ्या खाली मैत्रीण राहते किंवा त्यांनी मला म्हणायचं मला तुम्ही तारक मंत्र म्हणा, पण त्यांनी मला तुम्ही अहो तुमचं असं होईल तसं होईल, म्हणजे मनुष्य स्वभाव हा थोडा स्वार्थी असतो नाही का.
हां, हां. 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 हे खरं आहे.
हां, त्यांची मम्मी खूप करायची आणि माझी मैत्रीण पण लता उगले म्हणून खूप करतात आणि त्यांची बहीण तर आती आणि तिचं पण खूप चांगलं झालं.
बरोबर. हं. हां.
पण असं मला त्यांनी कधी समजून नाही सांगितलं जे तुमच्या मी स्वामी अनुभवात म्हणजे ऐकलं प्रचिती, म्हणजे त्याच्यानंतर मला असं वाटलं की मी करावं बुवा, हे खरंच आहे का?
हां. हां, हां. हां. हां, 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 हां.
कारण मी शंकर गीता पण माझी ऐकली, माझी जावेकडे जायची ना, माझी जाऊ खूप करते काही काही, तर मग दोनदा वाचलं का अनुभव येतो, मग मी ते केलं तर मला अशी प्रचिती येते लगेच नाही का.
हो का? हां, हां, हां.
तेव्हापासून मी आणि तुम्ही सांगितल्यामुळेच पहिलं तर तुमचे खूप आभार आणि धन्यवाद.
हां.
तुमच्यामुळे मी ते सगळं क्रेडिट तुम्हाला, तुमच्यामुळे मी स्वामी सेवेत आले बा.
हां, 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 हां.
आणि मग मी रोज 11 वेळा तो तारक मंत्र म्हणायची आणि मला 4 दिवस 5 दिवस मला रोज असा तारा माझी देवपूजा झाली की मी म्हणायची सगळीकडे मला माझ्या घरभर, आणि आम्ही इथं अगरबत्त्या धूप सगळं लावतो ना, किंवा शेजारच्या घरात पण मी गेले ना, सगळीकडे माझ्या एकटीलाच चंदनाचा खूप सुगंध असा 4-5 दिवस.
<chuckles> अच्छा. हं. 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 हो, हो. अरे वाह! बघा.
हो. आणि माझं जे करायचं ना ताई, मी थोडं करेन पण अगदी मनापासून.
हां, तसंच असायला हवं ताई.
हां. आणि आम्ही देवाचं म्हणजे माझे सासू सासरे किंवा नवरा आम्ही खूप व्यवस्थित पाळतो, गोष्टी करतो, सगळे सण सूद खूप छान, हे अगदी श्रद्धेने.
वाह! हं.
अगदी माझा मुलगा आता इंजिनियर आहे, 2 वर्ष जॉबला लागून झाले, आणि तो पण अगदी आरती, पूजा, गणपती स्तोत्र, हनुमान चालीसा, अथर्वशीर्ष रोज माझे मिस्टर कंपल्सरी.
ओह! हां, हां.
हां, म्हणजे हे मी त्यांना सांगितलंय तर ते पण अगदी करतात.
अरे वाह! हां, हां.
आणि
हां.
आणि मग आता माझे मिस्टर रोज व्यंकटेश स्तोत्र म्हणायला, आम्ही नाशिकला राहतो ना, तर रोज व्यंकटेश स्तोत्र वाचतात, विष्णू सहस्त्रनाम पण वाचतात.
हां, हां, हां. अरे वाह!
मी अधिक मासात त्यांना सांगितलं तर तो त्यांचा भाग वेगळा, ते त्यांचं हे.
हं.
पण मी ते तारक मंत्र म्हणायला लागली आणि मला मग रोज 4-5 दिवस रोज तो सुगंध यायला लागला बरं.
अच्छा. हां.
कुठं गेली ना मी, शेजारच्या घरात गेले, जिन्यात असले, कुठेही पण मी खूपदा विचारलं, त्या बाया लावतात ना अगरबत्ती धूप त्यांच्या घरात दारात, ते पण म्हणजे चांगली लोक आहे आमच्या इथं सोसायटीतले सगळे.
हं. हां, हां, हां.
तर मी त्यांना विचारलं, अगं तुम्हाला येतं का, अगं येतं का?
हां, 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 हां.
नाही ग, नाही हो काकू आम्हाला नाही येत, नाही हो काकू, नवीन मुली आहेत म्हणजे.
हां, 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 हां.
पण मला ते नंतर लक्षात आलं मग. आणि मग परत मी गुरुचरित्राचं मोठं गुरुचरित्र आहे ना,
हां, हां, हां.
ते पण वाचायला लागले. तर एक दिवस माझा खाडा झाला आणि मग खूप लगेच झोपले ना, रात्री खूप कुत्रे दारात पार्किंगमध्ये उभे म्हणजे आमच्या सोसायटीच्या.
हां. अरे बापरे! हां.
आणि माझी वरतून मैत्रीण म्हणते, आणि एक गाडी आडवी उभी की वहिनी पटकन आत जाणार, पटकन आत जाणार, आणि ते कुत्रे माझ्याकडे बघताय, पण मला कळत नाही, मी घाबरले, म्हणजे रागाने बघताय का 4-5 कुत्रे मला चावतायत का काय.
आई गं!
मी हळू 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 आली बरं का आत अशी.
हां, हां, हां.
आणि मग शिरले मी आत आणि काही नाही केलं बुवा त्यांनी, पण मी ते मोठं गुरुचरित्र वाचत होते आणि माझ्या त्या दिवशी वाचून नव्हतं झालं.
हां, हां.
मी काय करायचे ते रात्री मी रोज वॉकिंगला जाते ना, मग रात्री येऊन हातपाय धुवून, म्हणजे खूप काही असं मी करत नाही, पण रात्री झोपण्यापूर्वी मी ते हातपाय धुवून वाचायची मी ते.
हां, हां. हां, हां, हां. हां, हां.
हां. आणि परत ललिता सहस्त्रनाम तर मी परमपूज्य आपले मोरे दादा त्यांचं मोबाईलवर पाहिलं की ज्यांना हृदयाचा त्रास किंवा काही होऊ नये किंवा असं छातीवर हात ठेवायचा आणि ललिता सहस्त्रनाम म्हणायचं, डोक्यावर हात किंवा छातीवर.
हो, हो, हो. हं. हं, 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 हं.
तर मग मी ते छातीवर हात ठेवून त्यांनी सांगितलेलं लगेच त्याच क्षणी मी केलं ऐकल्या ऐकल्या.
हां, हां, हां. हां, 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 हां.
आणि ते मला थोडंसं 10-15 मिनिटांनी मला हे झालं नाही का, झोप यायला लागली.
हां, हां. हां.
मग मी माझ्या सिटिंग मी झोपली आणि मोबाईल असा ठेवला जवळ डोक्याला आणि मी छातीवर हात ठेवून झोपली नाही का.
हां.
लगेच मला असं डोक्यावरून कुणीतरी, म्हणजे मी पडले, म्हणजे नुकतीच एक सेकंदही नाही झाला आणि मी ते ऐकते, म्हणजे छातीवर हात ठेवून आपण ऐकत राहू डोळे मिटून नाही का.
हां, हां, हां. हां, हां, हां.
लगेच असं माझ्या डोक्यावरून असा हात फिरवला कुणीतरी. बापरे, म्हणजे मी जागीच होते ना हो.
हो. हां.
मी म्हणते अरे हे स्वामींनी फिरवला, हे मोरे दादांनी, म्हणजे असं माझ्या डोक्यात, म्हणजे मला पूर्ण जाणवलं माझ्या डोक्यावरून हात फिरवलेला बरं.
आई गं! हां, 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 हां.
पहिल्याच वेळेत ही 15-20 मिनिटानंतरचीच गोष्ट आहे, अर्ध्या तासात हे झालेलं.
बापरे! बघा.
हां.
किती छान ताई.
हो ना, हो ना.
<chuckles>
आणि असे अजून माझे त्या दिवशी गुरुपौर्णिमा पण होती हा एकदा, आत्ताच झाली.
हां, हां, हां.
तर आम्ही औरंगाबादला माझे मिस्टर गेले होते, आमचं सासर आहे, तर त्यांनी पेढे आणले होते. तर ते पेढे खायचे, तर मी म्हणलं नका खाऊ आता, आपण उद्या गुरुपौर्णिमा आहे ना, तर तुम्ही व्यंकटेशाला जाऊ आपण, त्यांना नैवेद्य दाखवू आणि मगच आपण खाऊ नाही का.
हां, हां, हां. हं. हां. अच्छा. हां, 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 हां.
आणि आम्ही सकाळी आवरलं, पूजा वगैरे केली, मग आम्ही निघालो तर ना, मी ते पेढ्यांचं बॉक्स घरीच विसरले, म्हणजे ते
हं. अरे बापरे! हां.
औरंगाबादचे ते आप्पा हलवाईचे पेढे खूप फेमस आहे, माझ्या मिस्टरांना खूप आवडतात, तर मग ते बरं का.
अच्छा, अच्छा.
आणि आम्ही विसरलो घरी.
हां.
आणि आम्ही आमच्या इथून 10 मिनिटात इंदिरानगरला राहते ना मी, तिथून गेलो आम्ही, आणि जरा उशीरच झाला पण गेलो.
हां, हां. हं.
पण मी साडी बिडी नेसून व्यवस्थित, पण मी अशी पडले बरं का गाडीवरून.
हां. हां, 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 हां.
आणि मग मला घरी आल्यावर 1-2 तासांनी आठवलं आपण पेढे विसरलो होतो गडे नाही का.
हां, हां, हां.
हां, मी पडले, पण ती म्हणजे आमची ॲक्टिवा होती आणि ती स्लिप झाली आणि तिथं वाळू होती, वाळून घसरली. पण इतक्या स्लो मोशनमध्ये मला पूर्ण कळत होतं आणि घाबरली होती. माझ्या वॉलचं ऑपरेशन झाल्यामुळे मला असं जास्त धक्का नाही द्यायचा आहे, हाताने असं मी धुणं झटके देऊन धुवायचं नाही आहे किंवा मी पडायला नको आहे अशी, मला अशी खूप काळजी, 2 किलोपेक्षा उचलायचं नाही नाही का.
हो. हो, हो. बरोबर.
पण मी इतकी हळूच पडले, मला भीती वाटत होती आणि जसं काही कोणी मला धरून पाडलं माझी काळजी घेऊन नाही का.
हं. अय्या! हां.
पण मला गुडघ्याला थोडं खरचटलं आणि माझी साडीही फाटली.
बघा. हां. हां.
पण मला असं म्हणजे अगदी मला पूर्ण 100% त्याच क्षणी जाणवलं की हे इतकं असं झालेलं म्हणजे नाही का, म्हणजे कोणीतरी काळजी घेतंय बुवा असं नाही का.
हां. हां, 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 हां. किती काळजी घेतात स्वामी बघा.
हां हां, तसं मला हळूच पाडलं. मी असे हात पण टेकवले कारण मला दणका नको आहे नाही का, तर की काय होईल, तर मला इथपर्यंत पण नको.
हां, हां, हां.
ती गाडी हळू पडली, मी हात टेकवले, पण मला असे जोरात हात पण नाही, इतकी हळू पाडली की माझी तेवढी काळजी घेऊन.
हो, बघा किती छान ताई.
आणि मग मी घरी आले, मग कपडे बदलले, तर अरे साडी फाटली होती. मग आवरलं, मग जेवण वगैरे केलं, मग एक तास झोपले, घाबरलेली ना म्हणजे असं लागलेलं, बरं झालं बा आपल्याला म्हणजे एवढी काळजी.
हां. हां, हां, हां.
आणि मग मग मला आठवलं, अरे आपण तर पेढे नेणार होतो गुरु याला, हां आपलं चुकलं नाही का, म्हणून आपल्याला परत पाठवलं का हां बालाजीने.
हां. हां, हां, हां. <chuckles> हां, हां, हां. हं.
माझी खूप बालाजी श्रद्धा व्यंकटेशाची आणि माझ्या मिस्टरांची गणपतीची खूप श्रद्धा आहे पहिल्यापासून.
ओह! हां.
हां, तर मग आम्ही रात्री परत आवरलं, मग आम्ही गेलो, मग पेढे घेऊन फुलं घेऊन, मग फुलं व्यवस्थित पेढ्यांचा नैवेद्य सगळीकडं दिला, सगळ्यांनी घेतला तो गणपती.
हां. हं. हां, हां.
हां, म्हणजे माझी ती इच्छा. आणि आम्हाला आरतीही भेटली त्या दिवशी, गुरुपुष्य त्याच दिवशी पौर्णिमेला.
वाह! बघ.
हां, म्हणजे इतका आनंद की म्हणजे थोडक्यात का होईना, पण त्यांनी आम्हाला घरी पाठवलं की तुझा नवरा म्हणजे मला असं डोक्यात बरं का, माझी धारणा ही की माझे मिस्टर एवढं व्यंकटेश स्तोत्र रोज या मंदिरात येऊन वाचतात नाही का.
हं. हां. <chuckles> हं. हां, बघा कुठे ना कुठे त्याचं फळ मिळतं की नाही ताई?
हो हो, की माझ्या डोक्यात असं की त्यांना त्यांना चुकून नाही दिलं बुवा, त्यांनी एवढं हे आणलंय आणि त्यांना ते खाल्लं तर कधी खाऊ कधी खाऊ, त्या पेढ्यांचं असं असतं बरं.
हं. हां. खरं. हां, हां, हां. <laughs>
पण मी म्हटलं याला हात लावू नका, मला उद्या हा व्यंकटेशाला दाखवायचं आहे, स्वामींना दाखवायचं आणि मगच आपण खायचं आहे हे.
हां. <chuckles> हां.
हां, तर मग मी म्हणते की पेढ्यासाठी याच्यासाठीच बुवा, इतकं की मी फुलं नेली ती त्यांनी सगळीकडे स्वीकारली, म्हणजे लक्ष्मी मंदिरात, व्यंकटेश मंदिरात आमची फुलं वाहून दिली तिथे, आणि प्रसाद पण पेढ्यांचा त्यांनी तिथून आम्हाला आरती मिळाली.
हां. हं. हां, हां. हं. हां, हां.
आणि अजून असं म्हणजे अजून अनुभव आहे हो मला आठवायला थोडंसं.
हां, ठीक आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल ना ताई, तेव्हा पुन्हा तुम्ही सांगू शकता.
हां.
हां. खूप छान.
तर मला आहे ना केंजळे दादांचा नंबरही हवा होता.
हां. हां, तुम्ही मला मेसेज करा. तुम्हाला डायरेक्ट लिंक येईल.
नाही, मी तुम्हाला केला आहे आणि तुम्ही जो नंबर दिलाय ना मला, तर ते उचलतच नाही अहो ते न हे.
हां. हां. नाही, रात्री 9ला करा.
अच्छा.
9 ते 10 आणि सकाळी सकाळी पण करू शकता. हां.
हां, आणि ना मला 2 वर्षांपूर्वी आहे ना की
हं.
2 वर्ष म्हणजे ना
हं.
मला ना स्टोनचा त्रास झाला होता ऑपरेट झाल्यानंतर, गर्भ पिशवीला अशी सिस्ट का काय आणि स्टोनचा त्रास का काय असं डिटेक्ट झालं होतं वाटतं.
हां, हां.
पण जेव्हापासून मी स्वामींचं हे करायला लागली ना सेवा, आणि मला प्रचंड पोटात दुखायचं, खूप कळा यायच्या आणि सगळ्या अंगाला घाम फुटायचा, खूप पोट वेदना व्हायच्या आणि उलट्या जुलाब व्हायचे, मला बसता पण यायचं नाही.
हां, हां. हां, हां. अच्छा. हां.
हा, पण ज्या दिवशीपासून मी स्वामींची सेवा सुरू केली तेव्हापासून मला तो घामही आला नाही, माझ्या पोटातही कधीच दुखलं नाही.
हां, हां, हां. हां. अरे वाह!
काय म्हणजे हा माझा हा पण एक मोठा अनुभव, ते चंदनाचं म्हणजे हो खूप मोठा अनुभव माझा, की मला तेव्हा प्रचंड ज्या वेदना व्हायच्या ना.
किती छान ताई. मोठा अनुभव आहे. खरंच, खरंच.
आणि तुम्ही बघा गुरुपौर्णिमेच्या का दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही केंजळे दादांनी सांगितलं होतं की तुम्ही 3 एक अगरबत्ती लावून म्हणायचे ना, त्याची पण प्रचिती दिलीच बुवा आम्हाला स्वामींनी.
हां. हो, हो. हं.
पण नंतर त्यांनी तेव्हा ते सांगितलं होतं की 3 अगरबत्ती लावायच्या आणि तो पोटाला लावायचं कोणाला काही कुठे गाठ बीठ काही असेल आणि मग ते गोमूत्रात हे करून ते 21 दिवस पोटाला लावायचं आणि गाठ जाते नाही का.
हां, हां. हां, हां. हो, हो. बरोबर. हं, हं. हां, हां, हां.
हां, ते पण मी केलेलं बरं का.
हां. अरे वाह!
म्हणजे माझे त्रास कमी झाले.
करत राहायचं जे आपल्याला कळतं ना ताई ते करायचं.
हां हां, तर म्हणजे मला आली बुवा प्रचिती आणि खूप उत्तम आलं म्हणजे नाही का असे माझे अनुभव.
हां, हां. मी शेअर करते हां ताई.
अजून आहे बरं का ताई.
हां.
हां हां हां, हो हो, धन्यवाद.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. ऐका ना मॅडम.
हां, बोला.
हां, माझी भाऊजाई विचारतीये, काल सर्पशांती त्र्यंबकला करतात का केंद्राकडून?
हां.
पण त्र्यंबकलाही करतातच ते.
काय ते?
काल सर्प शांती केंद्राकडून पण होते का स्वामी समर्थांच्या
केंद्राकडून करण्यापेक्षा तिथे नाशिकला होतं ना ताई.
त्र्यंबकेश्वर ना?
हां.
बरं बरं,
हं.
तिथं केंद्रामध्ये जावं लागेल का मठामध्ये?
विचारू आपण, माझी मैत्रीण आहे सेवक.
हं.
धन्यवाद ताई आणि श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
आणि मला खूप दिवसांचं सांगायचं आहे बरं का, आणि अजून 1-2 अनुभव पण आहेत.
हां. हां, चालेल, चालेल.
तुम्ही म्हणायचं ना,
तुमचा नंबर आहेच सेव्ह माझ्याकडे. करत जा तुम्ही हां.
हां, तुम्ही शेअर केल्यावर परत येतो म्हणून.
हो, हो. नक्की येणार ताई तुम्हाला अनुभव. हां.
हां, धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ ताई.